राम राम मंडळी. एक तारखेला अचानक ट्रक ड्रायव्हर लोकांचा संप झाला आणि प्रचंड हाहाकार पूर्ण समाजामध्ये म्हणा किंवा भारतभर म्हणा किंवा आपल्याकडे उडालेला आपल्याला दिसून येतो. आता अन्नधान्य मिळेल का, भाजीपाला मिळेल का, दूध मिळेल का, पेट्रोल डिझेल मिळेल का? मोठमोठ्या रांगा पेट्रोल पंपावर लागलेल्या आपण बघितल्या असेल मित्रांनो. आणि जो तो पेट्रोल भरून ठेवण्यात किंवा डिझेल भरून ठेवण्याची घाई करत होता, त्यामुळे मला मिळतं का तुला मिळतं याची झुंबड सगळ्या पेट्रोल पंपांवर आपल्याला दिसून आली. आता हे का झालं, कशामुळे झालं, कशासाठी झालं, हा सगळा विषय एक चर्चेचा आहे आणि प्रचंड उहापोह समाज माध्यमामध्ये, प्रसार माध्यमामध्ये या गोष्टीचा होतोय मित्रांनो. मी या संदर्भात आपल्याशी बोलणार आहे, चर्चा करणार आहे. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, संसदेच्या अधिवेशनामध्ये हिट अँड रन जे काही वेगवेगळे कायदे पास केले त्याच्यामधला हा कायदा वाहतुकीच्या संदर्भातला हिट अँड रन, त्यातलं संशोधन करून वेगवेगळे त्यात सजा वाढवण्याचा किंवा जे काही केलं त्यातली एक तो कलम, त्यातलं मला एवढं माहित नाही, पण परंतु असं म्हणतात हेच लोक सांगतात सगळे ड्रायव्हर लोक किंवा त्यांचे प्रतिनिधी की ऍक्सिडेंट झाला आणि ड्रायव्हर जर पळून गेला तर त्याला दहा लाख रुपये दंड आणि सात वर्षाची सजा, असा जो काही नवीन कायदा संसदेमध्ये पास झाला तर त्या संदर्भात प्रचंड आक्रोश चालकांमध्ये दिसून आला आणि त्याच्या विरुद्ध संपाचा हत्यार ह्या सर्व चालक चालक लोकांनी उगारलेला आपल्याला दिसून येतो. परंतु याची पार्श्वभूमी काय, नेमकं कायदा काय, नेमकं त्याचं काय, सगळ्यांचं अजून गोंधळच झालेला आहे. आणि का आजच बातमी ऐकतोय सकाळपासून की अजून हा कायदा लागूच केलेला नाही, तर हे आंदोलन का झालं, याच्या मागचा कशासाठी या गोष्टी केल्या गेल्या, याचा काही आपल्याला अंदाजच येईना मित्रांनो. हा कायदा म्हणजे हिटअँडरणकायदा जर लागू झाला नव्हता किंवा लागू होण्याची गॅरंटी नाही, तर मग अचानक चालक लोकांनी संप कसा कसा केला बुवा, हा एक विषय संशोधनाचा. आता अनेक लोक म्हणतात त्याच्या मागे एक टूल किट काम करतंय किंवा सरकार विरुद्ध अराजक पसरवण्याचे कारस्थान रचले जाते, काय जे असेल ते त्याचे चौकशी आणि त्याचा सगळा निर्णय होईल. आणि एक मात्र निश्चित आहे की हा कायदा काय अजून लागू झालेला नाही. त्यामुळे चालक लोकांनी आता ते आपण चर्चा केली की दहा वर्ष सजा आणि दहा लाख रुपये दंड आणि सात वर्ष सजा. तर मित्रांनो, ही जी काही गलत बातमी आहे किंवा चुकीची बातमी आहे याचा खरा अर्थ असा आहे की तुमचा ऍक्सिडेंट झाला आणि जे काही ऍक्सिडेंट झालेली व्यक्ती मृत्यू झाली किंवा काय दुखापतग्रस्त झाली, ती जर न थांबता ड्रायव्हर लोकांनी पळून गेले किंवा संबंधित पोलिसांना किंवा संबंधित जे काही अथॉरिटी आहे चौकशी करणारे, या सगळ्यांची त्या संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही माहिती दिली नाही तर त्याविरुद्ध तो त्याच्यासाठी ते सजाचे प्रावधान केलेलं आहे. तर तुम्ही जर ॲक्सिडेंट झाला आणि संबंधित व्यक्तीला संबंधित अधिकाऱ्याला याची माहिती दिली तर तुम्हाला त्या कायद्याची भीती नाही. परंतु कसं असतं, एखादी एक अफवा उठवायची आणि त्या संदर्भात कहूर माजवायचं, ही जी काय आपल्याकडे प्रथा निर्माण झालेली आहे त्याचा एक त्याचं एक द्योतक म्हणजे आजचं आंदोलन आहे मित्रांनो, कालचं आजचं काय जे असेल ते. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. म्हणजे चालक लोक एक सर्वसामान्य घरातले असतात, गरीब असतात, आपलं प दहा पंधरा हजार रुपये काम करतात आणि अतोनात कष्ट आहे चालक ड्रायव्हिंग करणं किंवा हे करणं साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही. आणि अशा एक कष्टकरी लोकांना जर इतकी सजा असेल, इतका दंड असेल, दहा लाख रुपये त्यांच्या स्वप्नात पण नसेल, तर लोक आक्रोशित होणं किंवा हे चालक लोक प्रचंड संतापणं ही साहजिक गोष्ट आहे. परंतु त्याचा योग्य अर्थ सरकारला म्हणा किंवा त्यांच्या प्रवक्त्यांना प्रवक्त्यांना म्हणा किंवा ते सांगू शकले नाही, ही मोठी चूक या सरकारची आहे. जर योग्य रीतीने या कायद्याची अंमलबजावणी कसं होणार आहे, सर्वसामान्य ड्रायव्हरांना याची झळ लागणार नाही, जे पळून जाणार आहे किंवा जे काही आहे तिथं न थांबता हे करणार आहे त्याच लोकांना त्याची झळ पोहोचणार आहे, त्याच लोकांना त्या कायदा कायद्याची सजा होणार आहे. आणि विचार करा मित्रांनो, ॲक्सिडेंट झाला आणि त्या कायद्याची सगळ्या प्रोसेस होऊन किती लोकांना सजा झालेली आहे, तर फार एक दोन टक्के त्याच्यामध्ये केसेस असतात. अशा सगळ्या काळामध्ये सगळं जर असेल, सजा होण्याचं प्रमाण इतकं अत्यल्प असेल किंवा सगळे असेल तर हे आंदोलन कशासाठी? तर ज्यावेळेस शोध घेतला मित्रांनो तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून उघड झाल्या की मोदी सरकार असं म्हणतात की निवडणुकीच्या अगोदर पेट्रोल जवळजवळ दहा पंधरा रुपयांनी स्वस्त करणार आहे, पेट्रोल डिझेल त्याची किमती कमी होणार आहे आणि त्यामुळे हे जे काय सम पंप चालक आहे, पेट्रोल पंप चालक यांनी अचानक खरेदी थांबवली किंवा निम्म्यावर आणली किंवा जिथं दोन टॅ टँकर लागणार तिथं एकच टँकर आणलेले, म्हणजे अचानक जर कमी झाली, भाववाढ कमी झाली तर आपल्याला नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी पेट्रोल परे पेट्रोल आणि डिझेल इंधन खरेदी कमी केली, त्याच्यामुळे पण पेट्रोलचा तुटवडा जाणवतोय. आता ही अफवा आहे का काय हे माहित नाही मित्रांनो, परंतु याच्यातून हा सगळा जो अतिरेक किंवा अगडंब उसळला त्याच्यातून अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. आता एका ठिकाणी तर ती पोलिसांना मारहाण झालं, म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यातून हे होतात. अराजकता अराजकता निर्माण झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यात लगन सराई प्रचंड, तिथे दाट प्रचंड लगन सराई आणि लोकांना ये जा करण्यासाठी इंधनाची आवश्यकता आहे, त्याच्यात इंधन पेट्रोल पंप बंद म्हणून थोडासा गोंधळ उडणं साहजिकच आहे आणि याचा आक्रोश सरकारविरुद्ध होणं साहजिकच आहे मित्रांनो. आता याच्यात जर लवकरच निर्णय घेतला नाही किंवा या सरकारच्या प्रवक्त्यांनी म्हणा, सरकारच्या लोकांनी म्हणा, जर सम समाजमानाचं समाजाचं समाधान केलं नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका बसू शकतो. आपल्याला माहिती आहे. आता असं ऐकतोय की हे सगळे ट्रॅक ट्रक ड्रायव्हर जे काही शेतकरी आंदोलन होतं, ट्रॅ ट्रॅक्टर घेऊन दिल्लीला गेलेले, तसं त्यांचं नियोजन चालू आहे काय? म्हणजे ही जी काही टूल किट किंवा सरकारविरुद्ध कारस्थान रचण्याचं एक कारण उभं राहिलेलं आहे. तर असं मित्रांनो, याच्यातून सर्वसामान्य जनतेची प्रचंड हाल झालेली आहे, हे बाकी निश्चित. आणि गव्हर्नमेंटने जे काही निर्णय घ्यायचे ते सगळ्या लोकांना समा समजतील किंवा सगळ्यांना कन्व्हिन्स होतील अशी करून एखादा निर्णय अंमलात आणावा अशी अपेक्षा आहे असं मित्रांनो. परंतु कालच्या गोंधळाने, कालच्या पेट्रोल पंप किंवा ट्रक चालकांच्या संपाने समाजमन ढवळून निघालं, एवढं बाकी निश्चित. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.